विशाल पाटलांचा विजय जो झाला तो काँग्रेसच्या एकजुटीचा विजय. आत्तापर्यंत काँग्रेसचा इतिहास, विशेषतः आमच्या जिल्ह्याचा इतिहास होता की काँग्रेसच काँग्रेसला पाडते, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली चौघजण एकत्र आलो. जो निवडणुकीच्या उमेदवाराबाबतीतला जो निर्णय होईल निश्चितपणानं तो निर्णय मेरिटवर असणार आणि मला खात्री आहे की मेरिटच्या बाबतीमध्ये मी 100% पुढं असेल. मला असं वाटतं की 10 वर्षामध्ये सांगलीचा आवाज थोडा विधानसभेमध्ये हा लुप्त झालेला होता. 10 वर्षामध्ये सांगलीचा कोणताही प्रश्न विद्यमान आमदारांनी ना हिरेरीने मांडला, ना कुठे चर्चेत भाग घेतला.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत चर्चेला आहेत सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष prithviraj patil साहेब.
नमस्कार.
साहेब, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे, आफ्टर लोकसभा सांगलीमध्ये, सांगली शहरामध्ये काँग्रेसला अच्छे दिन आलेत का? काँग्रेसने उभारी घेतली आहे का? भाजपचा गड पाडणार का यंदा?
निश्चितपणानं काँग्रेसनं ऑलरेडी ह्या 5 वर्षामध्ये भक्कम उभारी घेतलेली आहे आणि लोकसभेचा आमच्या काँग्रेसच्या विचाराचा उमेदवाराचा विजय हा काँग्रेसचा खऱ्या अर्थानं विजय आहे आणि त्यामुळं आता भाजपचा पराभव विधानसभेमध्ये निश्चितपणानं ठरलेला आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, एवढा आत्मविश्वासानं मी बोलतो.
सर, मला ह्याला जोडून पुढचा प्रश्न विचारायचा होता की या लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर काय शिकवण मिळाली काँग्रेसला?
आत्तापर्यंत काँग्रेसचा इतिहास, विशेषतः आमच्या जिल्ह्याचा इतिहास होता की काँग्रेसच काँग्रेसला पाडते, परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली चौघजण एकत्र आलो आणि विशाल पाटलांचा विजय जो झाला तो काँग्रेसच्या एकजुटीचा विजय आणि कदाचित येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला हे खूप बोचलं आहे, त्यामुळे त्यांचा प्रयत्न असेल की आमच्यामध्ये फूट पाडून विजय संपादन करावा, परंतु आम्ही सुज्ञ आहोत आणि निश्चितपणानं त्यांचा हा प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही. विधानसभेला देखील काँग्रेस एकजुटीनं लढेल यात कोणतीही शंका नाही. त्यासाठी डॉक्टर विश्वजित कदम आणि vishal patil हे प्रयत्नशील आहेत आणि त्यांना वरिष्ठ नेत्यांची निश्चित साथ मिळेल.
सर, या विधानसभेला सांगली शहरातनं तुम्ही इच्छुक आहात का विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी?
निश्चित इच्छुक आहे, कारण गेली 10 वर्ष मी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं जे काम केलं, कारण बेसिकली एक मधला सुरुवातीचा 2.5 वर्षाचा काळ वगळता आम्ही सातत्यानं विरोधी पक्षामध्ये राहिलो, त्यामुळं विरोधी पक्षाचा एक आवाज बनून वेगवेगळ्या विषयावरती जे आम्ही आंदोलनं केली आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि त्यानंतरही पक्षाचं काम बरोबरच जे काही सामाजिक उपक्रम असतील, त्याचबरोबर जे काही कल्चरल उपक्रम असतील, एकूणच सांगलीची जी संस्कृती आहे त्या सांगलीच्या संस्कृतीला साजेल असं काम सातत्यानं विशेषतः 10 वर्षामध्ये आणि ह्या 5 वर्षामध्ये तरी खूप चांगल्या पद्धतीनं मी केलं, एवढं मी निश्चितपणानं सांगतो.
सर, मी जेव्हा सांगली शहरामध्ये पण फिरत होतो आणि विविध बातम्यांच्या सोर्समधनं जयश्रीताई पाटील त्यांनीसुद्धा उमेदवारीवर आपला दावा दाखवायला सुरुवात केली, ते इच्छुक आहेत असं सांगतायत. तर समजा अशी परिस्थिती निर्माण झाली काँग्रेसकडनं, काँग्रेस काय निर्णय घेऊ शकतं तुमच्यात आणि जयश्रीताईंमध्ये? ते त्यासुद्धा इच्छुक आहेत, तुम्ही सुद्धा इच्छुक आहात.
नाही, काँग्रेस पक्षाकडं त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे, त्यात काय गैर नाही आहे, कारण काँग्रेस पक्ष हा लोकशाही मानणारा पक्ष आहे. त्या इच्छुक आहेत. मी गेल्या वेळी निवडणूक लढवलेली होती, अत्यंत थोडक्या मतात माझा पराभव झाला आणि दुसऱ्या दिवशीपासून मी जनतेच्या सेवेला परत लागलेलो आहे आणि सातत्यानं मी कामात आहे.
हो.
आणि एवढा आहे की काँग्रेस पक्षामध्ये स्पर्धा निश्चित असते, परंतु ह्यावेळचे जो निवडणुकीच्या उमेदवाराबाबतीतला जो निर्णय होईल तो आता निश्चितपणानं तो निर्णय मेरिटवर असणार आहे. आणि मला खात्री आहे की मेरिटच्या बाबतीमध्ये मी 100% पुढं असेन आणि त्यामुळं माझ्या उमेदवारी आणि मला मिळणारा जो प्रतिसाद आहे आज जनतेमधला, सामान्य जनतेमधला, तो एक निश्चितपणानं दिलासादायक आहे.
सर, तुमच्या विजनकडे मला यायचं होतं. सांगली शहरासाठी तुमचं विजन काय आहे? म्हणजे मागच्या निवडणुकीत तुम्ही म्हणाल तसं निसटता पराभव झाला होता, पण त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात केली जसं तुम्ही म्हणालात.
हो,
तर आत्तापर्यंत या 5 वर्षामध्ये तुमचा जनसंपर्क तुम्ही कसा वाढवला तुमचं मेरिट प्रूव्ह करण्यासाठी?
नाही, मी सांगितलं की सातत्यानं एक विरोधी पक्षात आम्ही आहोत, त्या माध्यमातून केलेली एक विरोधी पक्ष म्हणून कामगिरी असेल. सांगलीकरता मला एक सौभाग्य आम्ही समजतो की 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीचा सरकार आलं आणि त्यावेळेला मी उमेदवार या नात्यानं आणि सांगली शहर काँग्रेसचं शहर जिल्हाध्यक्ष या नात्यानं मला आमच्या पक्षातल्या सर्वच नेत्यांनी, जे मंत्री होते त्यांनी मला खूप झुकतं माप दिलं. त्यामुळे सांगलीचे काही बेसिक प्रश्न असतील त्या बेसिक प्रश्नाकडं मला लक्ष देता आलं. त्यामध्ये प्रामुख्यानं सांगली शहरातला जवळपास 35,000 नागरिकांचा सत्ताईचा एक जो प्रश्न होता की ज्या अन्वयाने त्यांना त्यांची जी स्वतःची प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीच्याबद्दल कोणता निर्णय घेणं त्यांना ती विकता येत नव्हती, ट्रान्सफर होत नव्हती आणि अशा निर्णय मी आमचे नेते आणि माननीय तत्कालीन महसूल मंत्री यांनी तो सत्ताईचा प्रश्न सोडवून आम्हाला दिला. सांगली सिव्हिलला जवळपास नव्यानं 500 बेडचं हॉस्पिटल आम्ही मंजूर करून आणलं आणि त्याचं श्रेय सर्वतोपरी वैद्यकीय शिक्षण मंत्री त्यावेळचे अमित देशमुखजी यांना जातं.
हं, हं, हं. हं, हं.
विश्वजित कदम यांनी सहकार्य केलं, तत्कालीन पालकमंत्री jayant patil साहेबांनी मला नेहमीच सहकार्य केलं, त्यामुळं हे शक्य झालेलं आहे. आणि आता जी राहिलेली उर्वरित कामं भरपूर सांगता येतील, परंतु मला असं वाटतं की 10 वर्षामध्ये सांगलीचा आवाज थोडा विधानसभेमध्ये हा लुप्त झालेला होता.
हं, हं, हं.
10 वर्षामध्ये सांगलीचा कोणताही प्रश्न विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी ना हिरेरीने मांडला, ना कुठे चर्चेत भाग घेतला आणि त्यामुळं एक सांगलीचा आवाज म्हणून मी येत्या विधानसभेमध्ये निश्चित चांगली कामगिरी करेन हा आत्मविश्वास आहे.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की सांगली शहरासमोर अनेक समस्या आहेत, तर त्या समस्या तुम्ही कोणकोणत्या गेज केल्यात आणि ज्या तुम्ही आता म्हणालात की मी सांगली शहराचा आवाज विधानसभेमध्ये मांडेन, ह्या कोणत्या समस्या तुम्हाला दिसत आहेत आत्ता ज्या गेल्या 10-15 वर्षात सॉल्व्ह झालेल्या नाही आहेत?
समस्या खूप आहेत, परंतु ह्या समस्यामध्ये एक प्रायोरिटी ठरवावी असं ह्या मी मताचं आहे. म्हणजे त्यामध्ये मी मगाशी सांगितले की सांगलीला शुद्ध आणि मुबलक पाणी हा माझा प्राईम एजेंडा राहील. सांगलीचं आरोग्य आणि त्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जी सुधारणा करायची आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य गरीब नागरिक त्या ठिकाणी उपचार घ्यायला येतात आणि त्यांना अगदी खाजगी रुग्णालयासारखं त्या ठिकाणी उपचार उपलब्ध होतील असा माझा प्रयत्न राहील.
हं.
आणि शहरी नाला हा जो सांगलीचा 4 दशकं हा भिजत पडलेला प्रश्न आहे की ह्या शहरी नाला आमच्या कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळं त्या ठिकाणी सांगलीकरांचं आरोग्य कायमच धोक्यात आलेलं आहे.
हं.
त्या शहरी नालावरच्या पाण्याची प्रक्रिया करणं आणि ते पुन्हा नदीत सोडणं ही एक प्रायोरिटी असेल.
हं, हं, हं.
आणि मला निश्चितपणानं मी आत्मविश्वासपूर्वक सांगतो की मला जर का सांगलीकरांनी जनतेची सेवा करण्याची संधी दिली आहे त्या विधानसभेला, तर त्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये शहरी नालाचा मी प्रश्न निश्चितपणानं सोडवीन.
हां.
शुद्ध पाण्यासाठी मग वारणा उद्भव योजना असेल, अगर चांदोलीतनं थेट पाण्याची योजना असेल, जी सर्व अर्थानं फिजिबल ठरेल, त्यासाठी माझं प्रयत्न असणार आहेत. आणि सांगलीकरांना विशेषतः विस्तारित भागामध्ये खूप कमी दाबानं पाणी मिळतं. ज्या ज्यावेळी आम्ही विस्तारित भागामध्ये फिरतो त्याही प्रश्न असतो, एक सकाळी अर्धा तास पाणी येतं. आम्ही लहानपणापासून सांगलीत मी पाहिलं, अनुभवलं की आमच्याकडे 24 तास पाणी येत असेल.
हं, हं, हं.
म्हणजे 24 तास आता म्हणजे खणभागासारखा, नळभागासारखा जो भाग आहे तिथं अगदी आम्ही शाळेत जरी लहानपणी टांग्यातनं जात होतो त्यावेळी अगदी नळाला कायम दिवसभर पाणी असलेलं आम्ही पाहायचो. ती आता परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळं सांगलीकरांना शुद्ध पाणी आणि मुबलक पाणी त्यासाठी जे करायला लागेल ते मी निश्चितपणानं करणार आहे.
सर, खूप खूप धन्यवाद the politics बरोबर संवाद साधल्याबद्दल. आणि जाता जाता नेहमीचं लाडकं आव्हान आपल्या प्रेक्षकांना, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.